तोंडघशी पडलाय. अफगाणिस्तानच्या हद्दीवर भारतीय क्षेपणास्त्र हल्ला झाला आणि हा दावा भारताने केलेला आहे.
अगदी. आणि आपण बघतो आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तान तोंडघशी पडल्याचं दिसतंय मृगा. पाकिस्तानचा हा दावा जो होता तालिबान सरकारनं देखील फेटाळून लावलेला आहे. पाकिस्तानी दाव्यामध्ये कोणतंही तथ्य नाही असं म्हटलंय. अफगाणिस्तानच्या संरक्षण मंत्रालयाकडून आता हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यामध्ये पाकिस्ताननं जो दावा केला होता की भारतानं पाक अफगाणिस्तानवर हल्ला केला, तो दावा पुरता फोल होता, हे आता अफगाणिस्ताननं सांगितलेलं आहे. पाकिस्तानी दाव्यामध्ये कोणतंही तथ्य नाही हे आता अफगाणिस्ताननं सांगितलेलं आहे. त्यामुळे पाकची पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवर पोल खोल झालेली आहे. खोटे दावे खोटे दावे करणारा पाक पुन्हा एकदा तोंडघशी पडल्याचं मृगा पाहायला मिळालंय.
आपण पाहतोय की पाकिस्तानने पुन्हा एकदा खोटारडेपणा केला होता, त्यानंतर आता अफगाणिस्तानने स्पष्टीकरण देत सडेतोड उत्तर दिलंय आणि पाकचा खोटारडा दावा जगासमोर आणलेला आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तान तोंडघशी पडलेला आहे.